मी पारगाव तर्फे खेड, तालुका आंबेगाव ह्या गावचा रहिवासी असून अ, मी एक दीड महिन्यापूर्वी ह्या माझ्या शेतामध्ये एक सव्वा एकरचा माझा प्लॉट आहे, तर ह्या प्लॉटमध्ये मी मिरचीची लागवड केली आहे आणि ह्या मिरची या प्लॉटवरती आक्सा म्हणजे बोकड्या नावाचा रोग आला होता. <clears throat> तर मी थ्रिप्स आले आले होते आणि मावा पण होता. आता काय करावं बा, म्हणजे ब ब- बोकड्याला तर झाडाचे फार नुकसान व्हायला लागली, म्हणून मी यूट्यूबला सर्च केलं की बाबा बोकड्या रोगासाठी काय औषध आहे. तर मग सर्च केल्यानंतर मला माहिती भेटली की जोरदार आणि यलगार, हे का हे हे जोरदार आणि यलगार ही दोन अ, जैविक औषधं, म्हणून मी ते कंपनीकडनं ऑनलाईन ही दोन औषधं मागून घेतली आणि त्याची एक आठ दिवसापूर्वी फवारणी करून घेतली. तर मला एवढा मस्त रिझल्ट भेटला आहे की माझी थ्रिप्स पण गेले, मावा पण कमी झाला आणि चांगला आहे हो का, एकदम फ्रेश पाण्या पण चांगली आहे हो का, एकदम फ्रेश पाणी आहे हो का, हे बघा कुठं थ्रिप्स नाही काय नाही मावा. तर अशा पद्धतीने मी फवारणी केली तर मला एकदम अं, माझ्या हिशोबाने चांगला रिझल्ट आलेला आहे. तर मी आता याची फवारणी उद्या परत घेणार आहे बा, परत असा आपल्या याच्यावर येऊ नये म्हणून याची परत दुसऱ्यांदा मी सेकंड फवारणी करणार आहे. मी आता ऑर्डर ती औषधं मागून घरात ठेवली, तर उद्या मी ती फवारणी घेणार आहे. तर आपण पण त्या औषधाचा वापर, जैविकचा वापर करावा असं मग सांगू इच्छितो. बाकी काय.